आज आमचे सहकारी दिलीप देहाडे सर यांच्या लहान्या बंधूचे निधन झाले. हसता खेळता चेहरा, कुठल्याही मनावरती भावना आहे असं हसतं खेळतं नेतृत्व असं आमचे छोटे बंधू ज्ञानेश्वर देहाडे यांचे आज निधन झाले. त्याच धर्तीवरती आज देहाडे कुटुंबांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला की आमचे बंधू जे आहेत, तर आमचे बंधू हयात नाही आहेत, पण आमच्या बंधूच्या डोळ्याने कुठल्या तरी व्यक्तींना, ज्यांनी कुठलंही जग त्यांनी पाहिले, कुठलाही त्यांनी प्रकाश बघितलेला नाही आहे, अशा व्यक्तींना आमच्या बंधूच्या जे डोळे आहेत त्या डोळ्यांनी एखाद्याचं कोणीतरी ते जग बघू शकतं, असा अतिशय चांगला निर्णय जो आहे तो देहाडे कुटुंबाने घेतला आहे. आणि खरं तर ज्ञानेश्वर भाऊ यांचं जाण्याचं वय नव्हतं, पण म्हणतात की नियतीच्या पुढं कोणीही नाही आहे. जे आलं त्यांना जेवढे वय असतं, जेवढं काही ह्या त्यांचा टाईम असतो, त्या टायमावरती जे कोणी या जगामध्ये आलेले आहेत तर त्यांना जाणंच आहे. तर त्या दृष्टीने देहाडे कुटुंबावरती आज जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्या दुःखामध्ये मी आणि माझे सर्व कुटुंब देहाडे कुटुंबाच्या सोबत आहेत. आणि त्यांनी जो हा निर्णय घेतला आहे, निश्चितच ज्ञानेश्वर भाऊच्या ह्या डोळ्यांनी निश्चितच एखादी अंध व्यक्ती असेल तर ती नक्कीच जे सुंदर जग आहे ते जग पाहू शकेल, एवढं बोलतो.
आज पिंपरी चिंचवड में एक ह्यूमैनिटरी एक्शन इससे हो गया. उसको प्रसिद्ध पत्रकार दिलीप दहाड़े, उनके छोटे ब्रदर ज्ञानेश्वर कस्तूर दहाड़े के आकस्मिक निधन हो गया. उसके बाद उनके फैमिली ने एक ग्रेट डिसीजन लिया है कि वो उनका नेत्र दान करने का बहुत बड़ा सराहनीय काम, क्योंकि आपको सबको मालूम है किसी को कितना तकलीफ होते हो इसे देख नहीं सकते, लेकिन ये ज्ञानेश्वर के नेतृत्व के द्वारा और वो पूरा दुनिया में चलते रहेंगे, सामने दिखेंगे, ऐसा उनका पूरा, मैं दिलीप दहाड़े, उनके पूरा परिवार, उनके ये ज्ञानेश्वर के पत्नी और उनके बच्चे सबको बहुत धन्यवाद देना चाहता हूँ. एक अच्छा अच्छा काम किया. सम्माननीय और रोशनी मिली.
रोशनी मिली.
और सम्माननीय आपका काका, आपने भी इतना बड़ा सामाजिक कार्य करते हैं, इसलिए आपको भी बहुत बहुत धन्यवाद. जय हिंद.
दृष्टिकोनातून नेत्रदान करणं अतिशय दर्जाचं काम आहे, साध्या माणसाचं काम नाही. आपण म्हणतो आपल्याला देव दिसतो का, तर अशा वेळेला माणसात देव दिसतो आपल्याला. नाही तर आजकालच्या दिवसात गोष्ट साधी चहा मागायला जातो, तो म्हणतो माझ्याकडचा संपलाय आत्ता. तर आपण हे आता देहाडेंचे नेत्र आहे, त्याला मानवंदना द्यायची आहे सगळ्यांनी. हां, सर्व देहाडे कुटुंबांनी मोठं मानवतेचं काम केलेलं आहे आणि आपला अवयव म्हणजे नेत्र दिलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही सगळे मानवंदना देतो. जय हिंद.